Zee Marathi वाहिनीवरती आपला सगळ्यांचाच आवडता कार्यक्रम Zee Marathi awards दोन हजार पंचवीस लवकरच येत आहे. सर्वांनाच उत्सुकता लागली आहे, कोण असेल यावर्षीचा विनर. तर चला, अजिबात वेळ न वाया घालवता लगेच आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम लोकप्रिय नायिकांमध्ये नामांकने मिळालेली आहेत सावली, सावळ्याची जणू सावली, पारू, पारू, लक्ष्मी, लक्ष्मी निवास, जान्हवी, लक्ष्मी निवास, भावना, लक्ष्मी निवास, कमळी, कमळी, मीरा तुला जपणार आहे, अंबिका तुला जपणार आहे. तर यावेळी कमळी मालिकेतील ही कमळी प्रेक्षकांच्या खूप पसंतीस पडली आहे. बऱ्याच जणांना असं वाटत आहे की कमळी ही लोकप्रिय नायिका ठरावी. त्यानंतर जर का आपण पाहायला गेलं तर नायकांमध्ये नॉमिनेशन मिळालेलं आहे सारंग, सावळ्याची जणू सावली, आदित्य पारू, श्रीनिवास लक्ष्मी निवास, जयवंत लक्ष्मी निवास, सिद्धू लक्ष्मी निवास, ऋषी कमळी, अथर्व तुला जपणार आहे. आज तुम्हाला तर वेगळं सांगायची काही गरजच नाही, कारण नायकांमध्ये सिद्धू हा प्रेक्षकांच्या भलताच पसंतीस पडलेला आहे. त्यामुळे यावेळीचे भरपूर वोट्स ह्या सिद्धूला जाणार आहे. तर यानंतर जर का आपण पाहायला गेलं तर सर्वोत्कृष्ट जोड्यांमध्ये सारंग सावली, आदित्य पारू, जयवंत जान्हवी, सिद्धू भावना, ऋषी कमळी, अथर्व मीरा यांना नॉमिनेशन मिळालेलं आहे. पण यावेळी प्रेक्षकांच्या भलतीच पसंतीस पडलेली जोडी आहे ती म्हणजे सिद्धू भावना. त्यामुळे खूप चान्सेस आहेत की सिद्धू भावना यांना सर्वोत्कृष्ट जोडी मिळेल. त्यानंतर जर का आपण पाहायला गेलं सर्वोत्कृष्ट कुटुंब तर मेहेंदळे कुटुंब, सावळ्याची जणू सावली, किर्लोस्कर कुटुंब पारू, दळवी कुटुंब लक्ष्मी निवास, महाजन कुटुंब कमळी, रामपुरे कुटुंब तुला जपणार आहे. या सर्वांना सर्वोत्कृष्ट कुटुंबाचा नामांकन मिळालेलं आहे. तर यामध्ये सर्वांच्या पसंतीस पडलेलं जे कुटुंब आहे ते कुटुंब म्हणजे दळवी कुटुंब, लक्ष्मी निवास. आता जर का आपण पाहायला गेलं सर्वोत्कृष्ट मालिका तर गेल्या काही आठवड्याचा टी आर पी बघता कमळी या मालिकेला Zee मराठीच्या प्रेक्षकांकडून खूप चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. गेल्या काही आठवड्यांचा जर काही या मालिकांचं टी आर पी पाहायला गेलं दोन पॉईंट शून्य सहा आहे सावळ्याची जणू सावली, दोन पॉईंट पाच तुला जपणारा आहे, दोन पॉईंट पाच पारू, दोन पॉईंट सहा देवमाणूसचा मधला अध्याय, दोन पॉईंट सात तारिणी, दोन पॉईंट नऊ वीण दोघातलीही तुटेना. पण या दोन मालिका सध्या नॉमिनेशनमध्ये नाही. तीन पॉईंट तीन सह लक्ष्मी निवास आणि पहिल्या क्रमांकावरती आहे तीन पॉईंट तीन सह कमळी. त्यामुळे असं वाटत आहे की कमळी या मालिकेला सर्वोत्कृष्ट मालिकेचा अवॉर्ड मिळेल. तर तुमच्या मते तुम्हाला कुठली मालिका आवडते आणि कोणती जोडी तुमची सर्वात लोकप्रिय जोडी आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Thank you.